ते अकरा या ठिकाणी उमेदवारांनी धर्मेंद्र भाऊ सांगितले, मोठा विश्वास त्यांनी टाकला होता. तुमचे उमेदवार या ठिकाणी आहेत, कसं आहे, काय वाटते आज आनंद?
खूप छान वाटतंय. बाबूरावजी पाचरणे साहेबांनंतर आज अ, भाजपमध्ये पुन्हा एकदा खूप ते नसताना पण सगळ्यांनी भरभरून हे केलं. ते साहेबांची कमी आज भासते आम्हाला, पण भाजपच्या या अ, विजयात त्यांचा वाटा निश्चित आहे. आणि आमचे बंधू स्वर्गीय राजेंद्र गाबाजी पोटावळे नगरसेवक यांचेही खूप अ, नगरपालिकेत चांगलं काम होतं. एक तीन अ, पंचवार्षिक सलग ते नगरसेवक होते. त्यानंतर आमच्या घराला वीस पंचवीस वर्षानंतर पुन्हा वारसा भेटलेला आहे पूजा पुष्कराज पोटावळे यांच्या वतीने. तर त्यांचं मी सर्वांचं खूप खूप अ, ब- प्रभाग क्रमांक सातचं अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला भरघोस मताने विजयी केलं, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
अ, ताई, आता पहिल्यांदा तुम्ही पायरी चढणार नगरपालिकेची आणि त्या ठिकाणी एक तुमच्याकडे फारच मोठा आता संधी आहे, पाच वर्ष तुम्हाला अ, विकास कामं करण्याची. तुम्ही आता अ, जनतेतून आल्यासारखं आहे, म्हणजे आता जी निवडणूक झाली चारही अ, तुल्यबळ सगळे समोर होते, असं असताना सुद्धा तुम्ही विजय झाला, काय भावना?
मला खूप अ, चांगलं वाटतंय आणि मला माझ्या मतदारांनी एवढा प्रतिसाद देऊन मला विजयी केला, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे खूप खूप. आणि पुढे जाऊन मी क- प्रयत्न कसं प्रय शंभर टक्के प्रयत्न करेन की त्यांचे प्रश्न मी सोडवू शकेन.